अहो,काका जोक्स बघा आनि तोंडावर हात ठेवून हसा. लहान मुलगा आपल्या आई बाबांसोबत बसला होता. तेव्हा त्याने एक प्रश्न विचारला, बाबा बाबा जखम झाल्यावर हळद लावतात. बाबा, हो बेटा. मुलगा, मग लग्नात पण हळद लावतात, मग लग्न म्हणजे जखमच का? बाबांच्या डोळ्यात पाणी आलं आणि पोराला मिठीच मारली. कविराज नवरा, अगं चहा ठेव. बायको, कालपासून सांगते साखर संपली आहे. कविराज, प्रिये साखर तर तुझ्या ओठावरती आहे. बायको, ती झाली तुमच्यापुरती, पाहुणे येणार त्यांचं काय? झणझणीत उखाणा. म्हातारा म्हणतो म्हातारीला, तुझ्यावर प्रेम करता करता संपले माझे जीवन. आले म्हातारपण, पडले दात पण, तरी पण थेरडे तुझ्यासाठी काय पण. माकडाची मुलगी म्हणाली, पप्पा मला लग्न करायचं आहे. माकड म्हणाले, बाळा जरा धीर धर, तुझा नवरा मेसेज वाचतोय, वाचून हसला की लग्न पक्कं समज. आज खूप दिवसांनी तिचा फोन आला. मी काही विचारायच्या आधीच तिनं मला विचारलं, तू सध्या काय करतोस? मी भोळेपणानं सांगून टाकलं, मुलांचा अभ्यास घेतो, किराणा, दळण, भाजी आणतो, बायकोचे बोलणेही खातो आणि नोकरीही करतो. हे ऐकून ती भावूक झाली आणि म्हणाल म्हणाली, तुलाच हो म्हणायला हवं होतं रे. बायको कटकट करते म्हणून भरल्या ताटावरून उठल्याची बरीच उदाहरणं आहेत, पण तिने कितीही कटकट केली तरी भरलेल्या ग्रा ग्लासवरून उठल्याची इतिहास नोंद नाही. गाडीवर बसल्यानंतर बायका आपल्या नवऱ्याच्या मांडीवर का हात ठेवतात बरं? कारण नवऱ्याच्या खिशातील तंबाखू व चुना पुडी खाली पडू नये म्हणून. अहो शेवटी प्रेम हे प्रेमच असतं. जरी बायकोला स्वर्गात जागा मिळाली तरी ती नरकात वाकून बघणारच की माझा नवरा कुठल्या चेटकिणीसोबत तर नाही ना. राम्या, परवा दिवशी माझी बायको हिरीत पडली. लय लागलं बघ, लय ओरडत होती, लय दुखत होतं वाटतं. श्याम्या, मग आता कशी आहे र ती? राम्या, आता बरी हाय वाटतं, कालपासून हिरीतून आवाज आला नाही.
बायको लय जिद्दी, विचारत होती की लग्नाच्या आधी तुमची किती लफडे होती? मी शपथ घेऊन सांगितलं, एकही नव्हतं. बायको रागात बोलली, देवा हे काय केलं? ज्याला गावात एकही मुलगी भात भाव देत नव्हती त्याच्या गळ्यात बांधलं वाटतं मला. वेळ अशी होती की श्रीकृष्ण बासरी वाजवायचे आणि सगळ्या गोपिका त्यांच्याकडे धाव घ्यायच्या, आणि आता कचरेवाला घंटी वाजवतो आणि सोसायटीतील सगळ्या बायका त्याच्याकडे धाव घेतात. भूगोलाच्या प्राध्यापकाला जुनी मैत्रीण दिसल्यावर तो कवी बनून छान वर्णन करतो बघा. ती आज दिसली बाजारात, अगदी आजही तशीच चंद्रासारखी, फरक इतकाच सोबत दोन उपग्रह आणि एक बिथरलेला धूमकेतू होता. सकाळी सकाळी बायकोचा हसरा चेहरा बघा, दिवस मस्त जातो. मग बायको कुणाची पण असो. निळू फुले. खरंय ना, लग्नमंडपात नटून थटून फिरणाऱ्या मुलींना पाहून नवरदेवाच्या मनात विचार येतो, या साऱ्या कालपर्यंत कुठं मेल्या होत्या? स्वतःची बायको जास्त प्रश्न करते तेव्हा नवऱ्याला राग येतो आणि दुसऱ्याची बायको प्रश्न करते तेव्हा ज्ञानाचा समुद्र वाहतो. लेडी डॉक्टर, काय हो, तुम्ही रोज सकाळी माझ्या क्लिनिकसमोर उभे राहून स्त्रियांना काय बघत असता? चंदू काका, अहो तुम्हीच तिथे लिहिले आहे, स्त्रियांना बघण्याची वेळ साडेनऊ ते साडे अकरा. एकदा एक माणूस तुटून पडणाऱ्या ताऱ्याकडे पाहून मला बायकोबरोबर भांडण्याची शक्ती दे म्हणाला. तो तर तो तारा पुन्हा आपल्या होत्या त्या जाग्यावर जाऊन बसला. बायकोच्या पैंजणामध्ये खूप मोठी जादू असते. आवाज आला तरी नवऱ्याच्या हातातला मोबाईल हळूच बाजूला होतो. माणूस लग्न झाल्यावर पण विद्यार्थी असतो. आईला वाटतं बायकोला शिकवते आणि बायकोला वाटतं की आईला शिकवते.
अधिक महिना म्हणजे काय? सासरवाडीहून लग्न करून आणलेला तोफखाना सांभाळण्याकरता दर तीन वर्षांनी उत्तेजनार्थ बक्षीस मिळते, त्याला अधिक महिना असं म्हणतात. बऱ्याच दिवसाच्या संशोधनानंतर बायको या शब्दाचा शोध लागला. W without I information, F fight, E every time. आपली बायको किती फास्ट पळू शकते पाहायचंय? फक्त जोरात ओरडा, दूध उतू चाललंय. आपला नवरा किती फास्ट पळू शकतो पाहायचंय? फक्त जोरात ओरडा, मोबाईल वाजतोय, उचलू का? जमलं तर बायको वयानं थोडी मोठी असलेली करा, म्हणजे ओरडली तरी मनाला समाधान राहिलं. मोठी आहे ती आपल्यापेक्षा. हे आहे का? परपुरुष भले आपल्या बायकोला कितीही गुड मॉर्निंग न बोलता दुसऱ्यांच्या बायकोला गुड गुड मॉर्निंग विश करायचा अजिबात विसरत नाहीत. हो किंवा नाही सांगा. मी एक दिवशी बायकोचा राग आला म्हणून सासूला फोन केला. सासूबाई, तुमची पोरगी लई भंगार. सासूबाई, म्हणून तर भंगारवाल्याला दिली. प्रेम करणं म्हणायला सोपं असतं, पण प्रत्यक्षात ते कठीण कर्म असतं. एकतर खिशाला कात्री लावतं आणि साठ किलोच्या वजनाला पिल्लू म्हणायला लागतं. भूगोलाच्या लुकड्या बाईंनी वर्गातील मुलांना प्रश्न विचारला, मुलांना पृथ्वी का फिरते? एक कार्ट लगेच उभं राहिलं आणि म्हणालं, बाई जरा खात पीत जा, तुम्हाला चक्कर आली असेल. एक जण बसमध्ये चढला, त्याचा फोन वाजला, त्याने फोन उचलला आणि एवढंच बोलला, तू हात कापून ठेव, मी आल्यानंतर गळा कापतो. हे ऐकताच संपूर्ण बस रिकामी झाली. कंडक्टरने घाबरताच विचारलं, आपली ओळख? मी टेलर आहे. मुलगा, सकाळी फोन का गं उचलला नाहीस? मुलगी, अरे मॉर्निंग वॉकला गेले होते, फोन घरीच होता. मुलगा, पण तुझी आई बोलली तू शेण टाकायला गेली आहेस म्हणून. गाडीवर बसल्यानंतर बायका आपल्या मांडी नवऱ्याच्या मांडीवर का हात ठेवतात? कारण नवऱ्याच्या खिशातील तंबाखू व चुनापुडी खाली पडू नये म्हणून. अहो शेवटी प्रेम हे प्रेमच असतं.
नवरा, हल्ली तुझे उपवास नसतात का? लग्नाआधी बरेच उपवास करायचीस ना? बायको, हो ना, सोळा सोमवार करून तुमच्याशी लग्न झालं आणि माझा विश्वासच उडाला उपवासांवरचा. काही मुलांचं वय किती? बाई, धाकटा दोन वर्ष, मधला अडीच वर्ष, थोरला तीन वर्ष. बस कंडक्टर बाई, वल वय भलेही काय कामी कमी सांगा, पण गॅप तर नऊ महिन्याचा ठेवा. बाई, मधल्या जावेचा आहे मुडद्या आणि न आणि धाकट्या नंदेचा. जास्त शहाणपणा करू नको, तिकीट दे गपचूप. आला फॅमिली प्लॅनिंग शिकवायला. बाबा, काल रात्री कुठे होतास? मुलगा, मित्राच्या रूमवर ग्रुप स्टडी करत होतो. बाबा, रात्रीच उतरली नाही तुझी बेटा. मुलगा, काय बाबा, तुझी नोकरी लागून चार वर्ष झाली बेवड्या. आजकाल ब्लेझर घालून लग्नात जाणं कठीण झालंय. चा लोक कॅटरिंग सुपरवायझर समजून भात वाढायला सांगतात. माझी बायको मला म्हणाली, रिकामेच बसला असाल तर कपडे धुवून टाका, नाहीतर मी धुवून टाकेन. आता याचा अर्थ काय समजायचा? मन घाबरायला लागलं. मी एक दिवशी बायकोच बायकोचा राग आला म्हणून सासूला फोन केला. सासूबाई, तुमची पोरगी लय भंगार आहे बघा. सासूबाई म्हणाल्या, म्हणून तर भंगारवाल्याला दिल्या. पती, तू तर म्हणाली होतीस रात्रीच्या जेवणात दोन ऑप्शन आहेत, म्हणून इथं तर एकच भाजी दिसते. पत्नी, ऑप्शन दोनच आहेत, खायचं असेल तर खा, नाहीतर बोंबलत जा. बायको माहेरून परत आली. नवरा दरवाजा उघडतो आणि जोर जोरात हसायला लागतो. बायको विचारते, असं काय हसताय? नवरा म्हणतो, गुरुजींनी सांगितले आहे की संकटाचा सामना हसत हसत करा. बायको, तुम्हाला झाडावर चढता येतं का? नवरा, नाही. बायको, तुमच्यापेक्षा माकड बरं हां. हा अपमान स झा सहन न झाल्याने पंधरा दिवस प्रॅक्टिस करून झाडावर चढण्यावर नवरा तरबेज होतो आणि बायकोला म्हणतो, नवरा, आता मला झाडावर चढता येतं. बायको, मग तुमच्यात आणि माकडात फरक काय? बायको ती बायकोच.
बायकांचं एक बरं आहे, लपवण्यासारखं फक्त एक वयच असतं त्यांच्याकडे, नाहीतर आम्ही पुरुष अहो काय म्हणून लपवायचं? वाढलेलं पोट, टक्कल, पांढरे केस, पगार, मोबाईल, अहो किती म्हणून लपवायचं? कोणी समजून घेईल का आम्हाला? महाराष्ट्रात मुसळधार पावसाला सुरुवात. बायकांची त्यांच्या नवऱ्याला सक्त ताकीद. पिजून आला तरी चालेल, पण हलत डुलत आलात तर कपड्यासकट तुम्हालाही पिळून काढी टाकीन.